असं वाटतं कोण्या पोरीले की लग्न झाल्यानंतर आपल्या जीवनात चांगले दिवस येतील, चांगलं होणार, मग आपलं पण आयुष्य बदलणार दुसऱ्या पोरीसारखं. म्हणजे ते जबाबदारी जी असते ना, ते अशी एकदम पक्की मारून देईल असते आपल्या मस्त. घरी येऊन पाहिलं तर घरी आम्हाला यायले 11 वाजले. 11 वाजेपर्यंत आमचे लेकरं तसेच झोपले होते उपाशी तापाशी. असे म्हणजे एक वेळा दोन वेळा नाही झालं असं, लय वेळा झालं. लेकरं 2-2 वर्षाचे होते, 3-3 वर्षाचे होते तेव्हापासून असंच आहे म्हणा. ज्यावेळेस माझ्या स्वतःच्या लेकरावर वाईट दिवस आले, माझ्यावर वाईट दिवस आले, त्यावेळेस मी रात्र रात्रभर पाहिलं तर दवाखान्यात एकटीच राहिली. लहान लहान लेकरं असताना 7 दिवसाचं लेकरू घेऊन मी दवाखान्यात राहिली. म्हणजे असे लय वाईट दिवस पाहिले. असे किती दिवस मी वाईट काढले, पण माझ्याजवळ तिथं दवाखान्यात थांबायला पण कोणी नव्हतं. हाय नमस्कार मित्रांनो, कशा मजेत आहात ना? मी रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. झालं की नाही चहा पाणी? काय करून राहिले? चहा पाणी झालं की नाही संध्याकाळचं? आम्ही पण आता चहा पाणी करतो. आता दुपारी चालू आम्ही दवाखान्यातून. दवाखान्यात आज रोहनले परत नेलं होतं, कारण की त्या दिवशी दवाखान्यात नेलं होतं ना सोमवारी, त्याला त्याचे पाय म्हणजे तो त्या दिवशी सोमवारी रोहनले दवाखान्यात नेलं होतं ना, सोमवारी सकाळी तो झाडावरून पडला. तसंच आम्ही त्याला दवाखान्यात नेलं, पण एक्सरे काही काढणं झाला नाही. एक्सरेचं बंद झालं होतं, कच्चं प्लास्टर लावून दिलं होतं त्या लोकांनी, डॉक्टर लोकांना. घरी आणलं. आज परत मग बोलावलं होतं की बुवा बुधवारले आणा, एक्सरे वगैरे काढा. मग आज एक्सरे काढला. त्यानं प्लास्टर पहिलेच बांधलेलं होतं, त्या एक्सरे त्याच्यावरून काढला, प्लास्टरवरून एक्सरे काढला, तर त्याच्यावरून काही त्या डॉक्टरला बरोबर समजलं नाही. मग म्हणा डबल जा, डबल एक्सरे काढा. डबल एक्सरे काढले, दोन दोन एक्सरे काढले. मग आज दुसरा एक्सरे काढल्यावर मग त्याला दाखवायला नेलं की बुवा पा आता काय हड्डीला लागेल आहे की नाही आहे का बुवा, फक्त लचकच आहे की काय पायात नाही पोराच्या. दाखवायला नेलं तर मग डॉक्टरनं सांगितलं की बुवा याच्या हड्डीले 4 ठिकाणी मोडली हड्डी पायाची. जो पौचा असते ना लेकराचा, जो पौचा असते ना आपल्या पायाचा, तो पौच्याच्या ठिकाणी 4 ठिकाणी हड्डी मोडली त्याची. वरून तो झाडावर होता, झाडावरून हात सटकले त्याचे आणि हात घसरून तो जोरात पडला. जसा पडला तसा पाय तिरपा पडला आणि ते कटकट कसं लहान लेकराच्या कवळ्या हड्ड्या असतात, कडकड मोडल्या त्याची, 4 ठिकाणी हड्ड्या मोडल्या. आता एवढं टेन्शन येऊ राहिलं ना, काय करावं काही सुचून नाही राहिलं. आता डॉक्टरनं 7 दिवसाचं कच्चं प्लास्टर लावून दिलं. म्हणत की 7 दिवसापर्यंत जर याचे जर हड्ड्या थोड्याशा कशा हे झाल्या म्हणत जुळल्या आणि सुजन जर थोडीशी कमी झाली तर ठीक आहे म्हणत, पक्क मारून देऊ म्हणत, प्लास्टर लावून देऊ पक्क. पण जर 7 दिवसात पण जर पायावरली सुजन कमी झाली नाही तर म्हणत पायाचं ऑपरेशन करावं लागणार. म्हणजे काय करावं ना, काही सुचून नाही राहिलं, काय नाही. एक झालं की एक, एक झालं की एक, एवढं प्रॉब्लेम येऊ राहिले ना जीवनात. मी तर असं असं वाटते मला काय करावं काही सुचत नाही, कारण की एक झालं की एक म्हणा. मी सुरुवातपासून माझ्या जीवनात मी निरा टेन्शनच पाहून राहिली. मी म्हणजे असं सुख पाहिलंच नाही असं म्हणा. सुख मला ना म्हणजे असं पाहायला कधी भेटलंच नाही. लग्नाच्या आधी पण जीवनात भरपूर प्रॉब्लेम होते, पण ते वय कसं लहान असते, आपल्याला एवढं काही वाटत नाही. जे असतात परिस्थिती म्हणा काही पण म्हणा, तर ते प्रॉब्लेम असं काही लग्नाच्या आधीच्या एवढं काही वाटत नाही, ते दिवस निघून जातात. पण खरं टेन्शन जे आहे ना ते लग्न झाल्यावर असं वाटतं कोण्या पोरीला की लग्न झाल्यानंतर आपल्या जीवनात चांगले दिवस येतील, चांगलं होणार. मला पण तसंच वाटलं होतं की बुवा लग्न झाल्यावर आपल्या जीवनात चांगले दिवस येतील, आपलं पण आयुष्य बदलणार दुसऱ्या पोरीसारखं. पण उलटं माझ्या जीवनात ना माहिती आहे का, लग्नाच्या पहिले जेवढे टेन्शन प्रॉब्लेम होते ना त्याच्या दुप्पट तिप्पट असं म्हणा 10 पटीनं प्रॉब्लेम लग्न झाल्यावर माझ्या जीवनात आले. आज किती वर्षापासून ना मी जो काय संघर्ष करत असेन, जे काय टेन्शन असेन, जे काय प्रत्येक प्रत्येक गोष्टीत असते ना माझ्या मागं टेन्शन, ते फक्त मला आणि माझ्या नवऱ्यालाच माहीत आहे की आमच्या मागं काय टेन्शन राहते काय नाही. प्रत्येक गोष्टीला आम्हाला किती तोंड द्यावं लागते, काय करावं लागते ना, ते आम्हालाच माहीत असते. आता भरपूर लोकांना काय वाटतं की बुवा हे मस्तपैकी हे मजेत आहेत, हे व्हिडिओ बनवतात, मस्त दुसऱ्याला हसवण्याचं काम करतात, दुसऱ्याला हसवतात, हसत राहतात, एकदम फ्री दिसतात, मस्तपैकी व्हिडिओ बनवतात. तसं काही नाही आहे.
ते फक्त व्हिडिओ बनवण्यापुरतं टेन्शन फ्री असतो, फक्त व्हिडिओ बनवण्यापुरतं. ते पण व्हिडिओ बनवण्यासाठी पण धावपळ धावपळ करायला लागते, कामधंदे सगळे पटपट पटपट उरका, तेव्हा जाऊन वेळात वेळ काढून ते व्हिडिओ बनवा आणि तुम्हाला तेवढ्यापुरतं हसवा. कारण की मी एकच गोष्ट विचार, म्हणजे मी एक गोष्ट अशी मनात धरली की बुवा आपल्या जीवनात एवढं टेन्शन आहे, आपल्या जीवनात एवढं प्रॉब्लेम आहे ना, तर आपल्याच्या नाही दुसऱ्याला काही होऊ शकत, तर आपण फक्त दुसऱ्याला हसवण्याचं तरी काम करा. म्हणून मी कॉमेडियन रोशनी म्हणून मी तेवढं लोकायला हसवण्याचं काम करतो, कॉमेडी करतो. एक आवड पण आहे ॲक्टिंगची आणि त्या ॲक्टिंगच्या आवडमधून मी दुसऱ्याला हसवण्याचं काम करतो. पण खरोखर ना मी आज किती वर्ष झाली, किती वर्षापासून एवढी म्हणजे एवढे प्रॉब्लेम आहेत ना जीवनामध्ये की काय सांगू तुम्हाला, भयंकर प्रॉब्लेम आहेत. दुसऱ्या मुली जी असतात ना, म्हणजे अशा कित्येक मुली असतात ना की त्याच्या जीवनात जर काही प्रॉब्लेम आले, सासरी जर काही काही टेन्शन आलं, काही हे झालं ना, तर ते 4-8 दिवस आपल्या माहेरले जातात. 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर म्हणा का 4-8 दिवस का असे ना, पण 4-8 दिवस तरी जातात माहेरले, 4-8 दिवस जातात माहेरले जाऊन राहतात. कधी रागात म्हणा, कधी प्रेमानं म्हणा, कधी तब्येत खराब असली म्हणा, कधी काही असलं तरी जातात. मन हलकं होईपर्यंत, काही होईपर्यंत राहतात. पण मी आज किती वर्ष झाले, माझं लग्न झालं त्यावेळेसपासून मी ना कधीच माझ्या माहेरले गेली नाही की 8 दिवस, 4 दिवस, 6 दिवस तरी राहिली, कधीच नाही, कधीच नाही, कधीच मी माहेरले गेली नाही आणि राहिली पण नाही. असं काही नाही की म्हणजे मला कोणीच नाही आहे म्हणून, आहे सगळेजण आहेत आणि सगळे जीव लावणारे आहेत. आई आहे, भाऊ आहेत, बहीण आहे, सगळंच आहे, म्हणजे सगळेच गणगोत आहे, सगळेच आहेत मले. असं काही नाही की बुवा मी <laughs> अनाथ आहे म्हणून, तसं नाही आहे, सगळेच आहे. पण माझ्या लग्न झाल्यावर का नाही असं काही काही पोरीच्या घरात कसं असते की बुवा आता लग्न झालं, आता तुम्ही तुमचं पाहून घ्या, तुम्ही तुमचं पाहून घ्या, तुमच्या घरातलं तुम्ही पाहून घ्या. मग ते आपलं डिलिव्हरी होईल असल्यावर म्हणा, ऑपरेशन झाल्यावर म्हणा, का काही म्हणा, ते आपल्याला जायची तिथं सुट्टीच नसते. सासरपासून माहेरले जायची सुट्टीच नसते, काहीही झालं तरी.
म्हणजे ते जबाबदारी जी असते ना, ते अशी एकदम पक्की मारून देल असते आपल्या मस्तकी की हे तुमचं आहे, हे तुम्हालाच करावं लागते. हे तुमची डिलिव्हरीत जायला तुम्हाला सुट्टी नाही, ऑपरेशनात जायला सुट्टी नाही, का कधीच नाही, का दुःखात नाही, का घरी काही प्रॉब्लेम झाले त्याच्यातून नाही, कधीच कधीच नाही. मी किती वेळा असं काही झालं ना की प्रत्येक घरात होते, कधी कधी वाद झाले, कधी काही झालं, कधी काही झालं ना, तर मला एक दिवसही सुट्टी नसते. कारण की किती राग आला, काही झालं ना, तर मग तेवढ्यापुरतं आपण राग भराव, चिडाव, बोलाव, कल्ला कराव, रडाव, पडाव, परत मग आपल्या कामाधंद्याला लागाव. किती वेळा आईचा फोन जरी आला ना, तर मी सांगत नाही. माझी आई म्हणजे किती वेळा आईचा फोन जरी आला ना, तर मी आईला सांगत नाही खऱ्या गोष्टी, कधीच नाही सांगत. कारण की मी हाच विचार करते की माझ्यापेक्षाही खराब दिवस, खराब तकलीफ, टेन्शन माझ्या आईनं काढलेलं आहे, तर तिला कोणाच गोष्टीचं टेन्शन नाही आलं पाहिजे, तिला कोणाच गोष्टीचं माहीत नाही पडू देत मी कधीच नाही. पण आता रोहनचा पाय मोडला म्हणून मी सांगितलं, नाही तर मी स्वतःहून बिमार जरी असले ना, तरी मी आईला सांगत नाही. किती काही पण बिमार जर असली ना, तरी पण दवाखान्यातून आल्याबरोबर स्वयंपाक करा, भांडे घासा, कपडे धुवा, झाडझूड करा, सगळंच काही करा. त्या दिवशी पण बिमार म्हणजे रोहनले दवाखान्यात नेलं होतं. रोहनले दवाखान्यातून आणलं. रोहनले दवाखान्यातून आणल्याबरोबर मग मी बिमार पडली, म्हणजे चक्कर, उलट्या, ताप, पोट दुखत होतं, ऊन लागलं होतं. घंटा 2 घंटे आराम केला. परत संध्याकाळी उठली, स्वयंपाक गिपाक केला, सकाळी कामं केले सगळे, लागली कामाला. म्हणजे मी स्वतःच्या शरीराला असं बनवून ठेवलं की एकदम मी किती टेन्शन आलं, किती प्रॉब्लेम आले, किती तब्येत खराब जरी झाली ना, तर दिमागाला माझ्या एकच सांगते की नाही, तू जर झोपून राहायची, तू जर असं स्वतःच्या दिमागाले, स्वतःच्या मनाला जर सांगशील की तू बिमार आहेस, बिमार आहेस, तर तू जास्तच बिमार पडशील. असं वाटू द्यायचं की काहीच नाही झालं. मी स्वतःच्या मनात म्हणतो नाही, मी स्ट्रॉंग हा, मला काहीच नाही झालं, बस. कधी दवाखान्यात जाते तर जाते, दवाखान्यात पण नाही जात. कारण की मला माहीत आहे की मी जर एक दिवस जर झोपून राहिली, पडून राहिली, तब्येतीला धरून जर राहिली, किती ताप असो, सर्दी असो, खोकला असो, किती बिमार पडेल असो, काही असो, तरी पण मी जर का झोपून राहिली तर त्या दिवशी माझ्या लेकराला उपाशी राहावं लागते. कारण की तेच करणारं कोणीच नाही, तेल करायला कोणीच नाही.
असे किती वेळा प्रसंग झाले आमच्यावर की, पण तुमचे दाजी मला सपोर्ट करतात म्हणा, पण सपोर्ट करून माणूस सपोर्ट करणार काय? पाणी आणून देतील हापशीचं, बस. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं सपोर्ट करून काय करतील, काय झाडून काढतील का, भांडे घासतील का, कपडे धुतील का, काय करतील? तेच तेवढंच आपुलकी लावतात, बोलून चालून तेवढा सपोर्ट करतात. कारण की त्याला माहीत आहे की हे किती बिमार पडली तरी इले सगळं काही घरातलं करावं लागते. असे आमच्यावर किती दिवस आले. एक वेळा काय झालं होतं माहिती आहे का? तब्येत खराब होती माझी, जास्तच खराब झाली होती. मग आम्ही दवाखान्यात गेलो होतो, तपासणी किपासणी केल्या, लगातार 3 दिवस लागले होते. 3 दिवस लागले होते. 3 दिवस लागले म्हणजे तब्येत खराब होती तर 3 दिवस मग दवाखान्यात बोलावलं, मोठ्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. 3 दिवस चकरा मारल्या. मग 3 दिवस माहिती आहे का उशिरा रिपोर्ट भेटणं, हे तपासणी करायला जा, ते तपासणी करायला जा. मग त्यात आम्हाला जास्त नंबर लागेल पण टाईम लागला. मग आम्हाला 10:30 11 वाजले. 11 वाजता, रात्रीच्या 11 वाजता काही आमच्या गावची ॲटो नसतात, काही नसतात. अकोला बायपासवरून आम्ही 10:45 वाजता निघालो. मग ते तरी बरं की मग 10:30 वाजताच आम्ही दवाखान्यातून निघालो बाहेर. दवाखान्यातून निघाल्याबरोबर तुमच्या दाजीला मी म्हटलं, आपले लेकरं घरी उपाशी वाट पाहून राहिले, म्हटलं आपल्याला दवाखान्यात उशीर झाला. तेले पण वाटलं हो बुवा, म्हणत आपण दवाखान्यात राहिलो, एवढी रात्र झाली, लेकरं घरी उपाशी आहेत, वाट पाहून राहिले आपली, लेकरं लहान आहेत, लेकराला काही स्वयंपाक येत नाही, काही नाही. मग रात्री 10:30 वाजता तिथूनच रेडीमेड जेवण घेतलं आम्ही. घरी येऊन पाहिलं तर घरी आम्हाला यायले 11 वाजले. 11 वाजेपर्यंत आमचे लेकरं तसेच झोपले होते उपाशी तापाशी. असे म्हणजे एक वेळा दोन वेळा नाही झालं असं, लय वेळा झालं. लेकरं 2-2 वर्षाचे होते, 3-3 वर्षाचे होते तेव्हापासून असंच आहे म्हणा. कुठे गेलं काही गेलं तर म्हणजे एका दिवसाची पण सुट्टी राहत नाही. मी लोकांच्या प्रत्येक गोष्टीत, प्रत्येकाच्या लोकांच्या कामात पडली, प्रत्येकाचे दिवस काढून दिले, किती दिवस काढून दिले. पण किती दिवस काढल्यानंतरही पण ज्यावेळेस माझ्या स्वतःच्या लेकरावर वाईट दिवस आले, माझ्यावर वाईट दिवस आले, त्यावेळेस मी रात्र रात्रभर पाहिलं तर दवाखान्यात एकटीच राहिली. लहान लहान लेकरं असताना 7 दिवसाचं लेकरू घेऊन मी दवाखान्यात राहिली. म्हणजे असे लय वाईट दिवस पाहिले. कारण की आई दवाखान्यात माझ्याजवळ राहू शकत नव्हती, आई घरी राहत होती. आईची आई दोन्ही डोळ्यांना आंधळी होती, तर आजी होती आईच्या गळ्यात असं म्हणा.
घरातले कामं आईचे, भावाचं लग्न झालेलं नाही, काही नाही, लय वाईट दिवस होते. तर आई घरचे डबे वगैरे करत होती, आमच्याजवळ आणून देत होती. आमच्याजवळ म्हणजे माझ्याजवळ आणि माझ्या 7 दिवसाचं लेकरू, असे किती दिवस मी वाईट काढले. पण माझ्याजवळ तिथं दवाखान्यात थांबायला पण कोणी नव्हतं. त्याच्यानंतर किती वेळा लेकरायला लागलं, पडले जळले, टाके पाडले पोराले, म्हणजे इथले वेळा एवढ्या वेळा वाईट दिवस आले ना. पण त्यावेळेस मी एकटी एकटी एकटीच. तर आता किती पण आपण असं म्हणायला म्हटलं ना की आपण स्ट्रॉंग आहे, आपण हे करू, पण ज्यावेळेस वाईट लय दिवस येतात त्यावेळेस आपण एकटंच राहतो आणि त्यावेळेस आपलं मन खचते, मन खचते. आणि जे कोणी असले ना आपल्या फक्त म्हणणारे की मग ते लोक आपल्या नजरेतून उतरतात, ते लोक आपल्या नजरेतून उतरतात. मग असं वाटते की नाही, अरे आपल्याजवळून फक्त हे आज लोक कामं करून घेतले, हे लोक आपल्या काही कामाचे नाही. बरोबर आहे की नाही? यायच्या वाईट प्रसंगात, यायच्या वाईट दिवसात आपण यायच्या कामात पडलो, पण ज्यावेळेस आपल्या लेकराच्या आपल्या वाईट दिवसात हे आपल्या पाठीशी राहायला पाहिजे, तर हे आपल्या पाठीशी तर नाहीच, हे आपल्या एकदम दूरदूरही दिसत नाहीत आपल्याला. का बिमार जर असली, मी पडली होती एक वेळा, माझा ॲक्सिडेंट पण झाला होता, पडली होती मी पायावर, टोंग्यावर पडली होती. निंदायला गेलो होतो आम्ही आणि वावरातून येऊ राहिलो होतो, गाडीवर होतो, निंदायला गेलो होतो, वावरातून येऊ राहिलो, गाडीवर होतो म्हणा. आणि तिकडून आलं डुक्कर आलं मोठं, डुकरानं जसं आलं तसं गाडीला धूस दिली, आम्ही पडलो होतो, तुमचे दाजी मी. तर त्यावेळेस पण मला जास्त लागलं होतं, पूर्ण खांदा ठेचला होता, टोंगे ठेचले होते मला, टोंगे फुटले होते. घरी आलो, घरी आल्याबरोबर तुमच्या दाजीने मला दवाखान्यात नेलं, तसंच तेवढी मलमपट्टी केली. घरी आलो, घरी आल्याबरोबर म्हणजे घरी आल्याबरोबर लेकरं म्हणत होते, मम्मी लय भूक लागली हो मम्मी, काय करावं. पावसाळ्याचे दिवस होते, निंदन चालू होतं. मग आजवरही आठवण येते की मला बसता पण येत नव्हतं, टोंगे लागेल होतं, टोंगे फुटले होते, पण पाय लंबे करून करून मी स्वयंपाक केला. पाय लंबे करून 15 दिवस, 15-20 दिवस असं म्हणा, पाय लंबे करूनच असा टोंगा लंबा करून बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं ना. तर 15-20 दिवस लगातार ते टोंगे पूर्ण सुजले होते, लागलेलं होतं, घासेल होते टोंगे पूर्ण, डांबर रोडवर पडली होती. तर 15-20 दिवस असे टोंगा चुलीवरच स्वयंपाक करायला लागते, काही गॅसचा वाटा, किचन वाटा वगैरे नाही आहे असा माझ्या घरात बनवेल, चुलीवर स्वयंपाक करायला लागत होतं. तर पाय लंबा करून असा स्वयंपाक करायला लागे, पाय लंबा करून भांडे घासा, पाय लंबे करून लगे कपडे धुवा, एवढे दिवस काढले ना लय.
आणि लोकायला असं वाटते की बुवा व्हिडिओ बनवतात, डान्स करतात, ॲक्टिंग करतात, लय हसतात, काही झालं तरी लगे कॉमेडी व्हिडिओ बनवतात, असं करतात, तसं करतात. अरे करावं नाही तर काय करावं, तुम्हीच सांगा. करावं नाही तर काय करावं आम्ही? कारण की माझ्या जीवनात मी लहानपणापासून काय टेन्शन घेतलं, काय टेन्शन पाहिलं आणि आजभरही माझ्या जीवनात कोणचं कोणचं टेन्शन असते, मी प्रत्येक घरी प्रत्येकाला जाऊन नाही सांगू शकत ना, प्रत्येकाला जाऊन नाही सांगू शकत आपण. आणि सोशल मीडियावर काम आपण त्यासाठीच करतो ना, की असं वाटतं सोशल मीडियावर एवढ्या लोकांचं चांगलं झालं, कधीतरी आपलं चांगलं होणार. एकच गोष्ट मनात ठेवते मी, एकच गोष्टीचा विचार केला आहे की बुवा मी आहे तोपर्यंत माझ्या लेकरासाठी मी तरी काही करून ठेवणार, काहीतरी करून ठेवण्याची हे काय ना जिद्द आहे. कारण की मला माहीत आहे की आपलं शिक्षण कमी आहे, आपलं शिक्षण कमी आहे आणि जे काय करायचं होतं ते आपल्याला नशिबात आयुष्यात भेटलं नाही. जे शिक्षणाच्या मार्फत करायचं होतं ते असं तसं जे काही असे नसेल ना ते काही करायला भेटलं नाही कधी, काही नाही. पण सोशल मीडिया आहे ना, हाच प्लॅटफॉर्म आपल्यासाठी चांगला आहे. याच्यातून जे काय आपल्याला येते त्याच्यावर आपण प्रयत्न करा, कधी ना कधीतरी नशीब आपला सपोर्ट करणार, आपल्याला साथ देणार, एवढी आशा आहे. म्हणून मी काही झालं तरी व्हिडिओ बनवते, हे करते, कारण की मला माहीत आहे की बुवा माझं जीवन पुरं असं टेन्शनमध्ये याच्यात गेलं, पण पुढे चालून लेकराचं तरी जीवन टेन्शनमध्ये का अशा याच्यात गेलं नाही पाहिजे, अशा परिस्थितीत गेलं नाही पाहिजे. त्यात पाणीपुरीची गाडी लावली, कशी पण पाणीपुरीची गाडी चालू केली मी. निंबी फाट्यावर थोडंफार तिथं हे बनवलं, थोडंसं कसं ताटेचं याचं हे बनवलं, शेड बनवलं, तिथं पाणीपुरीची गाडी नेत होतो. चांगली पाणीपुरीची गाडी पण आता चांगली चालायला लागली होती, गिरायकी पण वाढायला लागली होती. त्यात मधात टेन्शन आलं, रोहन पडला, रोहनचा पाय मोडला. असं वाटलं की बुवा लचक गिचक अशी सूज आहे, सूज होऊन जाणार चांगलं, म्हणजे पाय सुजन उतरणार, पायावरची सुजन उतरणार, पाय चांगला होऊन जाणार. पण काचं काय, पाय एकदम सुजला आणि तो मोडला, त्याच्यात 4 ठिकाणी हे झालं. आणि त्यात पण डॉक्टर म्हणतात की 7 दिवसानंतर समजणार, तो जर पाय जुळला, हड्डा जर बऱ्या हे वाटल्या, सुजन कमी असली तर बरं आहे, नाही तर मग ऑपरेशन करावं लागणार.
असं वाटते ना, किती देव ना प्रत्येक टेन्शन एकाच्या मागं लावते ना, तर एकाच्याच मागं लावते. पण मी म्हणतो कोणाच्याच मागं टेन्शन एवढं नसायला पाहिजे कोणचं टेन्शन, कारण की <laughs> असं काही नसते. लोकायला असं वाटते की बुवा हे एकदम व्हिडिओ बनवतात, फ्री राहतात, यायला काही टेन्शन नाही, यायला काही माहीत नाही. पण ज्याच्या घरातलं काय असते त्यालाच माहीत असते कोणचं टेन्शन असते, कोण आतापर्यंत काय दिवस काढले, काय काय दिवस काढावं लागले त्याले, किती त्याच्या लेकरासाठी, त्याच्यासाठी किती परिस्थिती खराब असल्यावर म्हणा, तब्येत खराब असल्यावर म्हणा, काय काय करावं लागलं, ज्याचं त्याला माहीत असते, दुसऱ्याला काहीच माहीत नसते. बरोबर आहे की नाही? तर चला, सगळेजण आनंदी राहा, खुश राहा आणि सगळेजण आपापली काळजी घ्या. आपल्याबरोबर आपल्या घरातल्या मुलाबाळाची पण काळजी घ्या. आम्ही पण काळजी घेतो, पण आमचे लेकरं चोरून लपून गेले कैऱ्या खायले आणि पडले. चला तर बाय.